नमस्कार, mashal news network या लोकप्रिय चॅनलवर आपलं स्वागत आहे. मी आता आहे बोईसर स्थानकामध्ये. आपण बघू शकतो पाऊस चालू आहे, सकाळपासून हा पाऊस आहे आणि इथे प्रवाशांना उभं राहण्यासाठी प्लॅटफॉर्मवर जागा नाही आहे किंवा अ, जागा नसण्याचं कारण असं आहे की इथे इथे प्लॅटफॉर्मवर अर्ध्या प्लॅटफॉर्मवर शेडच नाही आहे, त्यामुळे प्लॅटफॉर्मवर पाणी पडतंय. खाली बघा सगळे छत्री घेऊन उभे आहेत. हे बघा, हे आहे बोईसर स्थानक. बघा अशा पद्धतीने ही शेड बनवण्यात आलेली आहे. प्लॅटफॉर्मवर पाणी पडतंय, प्रवाशांना नीट उभं सुद्धा राहता येत नाही. हा हा हे इथून तर हा जो एवढा पट्टा आहे हा पूर्ण पट्टा मोकळा आहे. इथे हा पूल बांधण्यात आलेला आहे. इथे शेड टाकणं अपेक्षित होता. हा एवढा पट्टा रिकामा असतो. इथे शेड नसल्याने इथे कोणी उभं नाहीये, पाऊस पडतोय म्हणून बरेचसे लोक अ, पुलावर उभे आहेत. बघा,
तो मैं मैं उतरता हूँ, आप जाके लेके आओगे?
हे बघा,
मैं बोईसर पालघर.
हा बघा, हा संपूर्ण पट्टा रिकामा आहे.